नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण मस्त असा बीटरूटचा डोसा बनवणार आहोत. मुलं खूप चूजी असतात भाज्या खाण्यासाठी आणि माझी मुलगी तर बीटरूट खायला खूप त्रास देते. मग मी तिला खूपदा असंच डोसा बनवून देते आणि ती आवडीने खाते हा. इथे मी बीटरूट डोस्यासाठी 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे दही टाकणार आहे. जर दही नसेल तर तुम्ही ताक पण टाकू शकता थोडंसं. आणि त्याच्यामध्ये जिरेपूड आणि मीठ टाकलेलं आहे. मी मुलीसाठी केलं आहे त्याच्यामुळे याला तिखट ते टाकलेलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिखट टाकू शकता, तिखट पूड किंवा मग मिरचीचे तुकडे करून पण तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये मग पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट ठेवायचं नाही आहे आपल्याला पीठ, थोडंसं पातळच ठेवायचं आहे. त्याच्यामुळे 1 ग्लास तरी पाणी लागतं, थोडं थोडं करून ते टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. आणि पीठ मिक्स करून झाल्यानंतर मी इथे थोडी कोथिंबीर घेतली आहे, ती बारीक चिरून घेतली आहे आणि ती याच्यामध्ये टाकणार आहे. ती टाकल्यानंतर मग हे पीठ झाकून ठेवणार एक 10 ते 15 मिनटं बाजूला. तोपर्यंत मग आपण बीटरूट जे आहे ते घ्यायचे, त्याचं साल काढून ते किसून घ्यायचे व्यवस्थित. बीट हे लिव्हर व्यवस्थित ठेवण्यात खूप मदत करतं, फॅटी डिपॉझिट होऊ देत नाही आणि बीपी पण हे कमी करण्यास मदत करतं. जर तुम्हाला हाय बीपी किंवा याचा त्रास असेल लिव्हरचा तर तुम्ही नक्की बीट खाल्लं पाहिजे. जर तुम्हाला सॅलडमध्ये आवडत नसेल तर तुम्ही असा डोसा बनवून नक्की खाऊ शकता. बीटची कोशिंबीर पण खूप छान बनते, ती पण असंच किसून घ्यायचं बीट आणि दही टाकायची आणि साखर आणि मीठ, खूप छान अशी बनते ती कोशिंबीर पण. इथे डोस्यासाठी मग एक छोटं बीट घेतलं आणि त्याला बारीक किसणीने किसून घेतलं आहे आणि ते सगळं किसलेलं बीट आता आपलं जे मिक्सचर होतं त्याच्यामध्ये टाकणार आहे. 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर ते मिक्सचरमध्ये टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असा लाल रंग येतो बघा त्याला. डोस्याचं बॅटर रेडी झाल्यानंतर गॅसवर तवा ठेवायचा आहे डोस्याचा आणि तवा गरम होऊ द्यायचा आहे थोडा आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. तवा थोडा गरम झाल्यानंतर मग पळीने बॅटर टाकायचं आहे तव्यावर आणि थोडं पसरवून घ्यायचं आहे, जाडसर नाही ठेवायचं, पातळच ठेवायचं आहे आपल्याला मिक्सचर. खूप जाड वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता आणि झाकून ठेवायचं आहे. मग झाकल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर मग लगेच निघतो डोसा, बिलकुल चिटकत नाही खाली. जर कच्चा असेल तरच तो चिटकतो, त्यामुळे एक 2 मिनटं झाकण व्यवस्थित ठेवायचे आणि पलटल्यानंतर पण झाकण ठेवायचे. मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनटं दोन्ही साईडनी डोसा शिजू द्यायचा आहे व्यवस्थित आणि मगच काढायचा आहे, म्हणजे कच्चा राहत नाही तो. प्रत्येक डोसा बनवायच्या आधी तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिटकत नाही आणि मग काढायचं आहे. आणि अशा प्रकारे सगळे आपले डोसे बनवून घ्यायचे, तेल लावायचं आहे आणि परत पुढचं बॅटर टाकायचं आहे पळीनी आणि झाकून ठेवायचं आहे आणि मग डोसे काढायचे. तर अशा प्रकारे तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डोसे बनवू शकता.
तुम्हाला पाहिजे त्या भाज्या टाकू शकता तांदळाच्या पिठामध्ये. मी कधी कधी बीटचा करते तर कधी पालक टाकून बनवते. अशा वेगळ्या वेगळ्या भाज्या जे मुलं खात नाहीत मग त्या अशा प्रकारे खातात, त्याच्यामुळे मग वेगळे वेगळे डोसे नाश्त्याला ते नक्कीच मी नेहमी बनवत असते. माझ्या घरात तर सगळ्यांनाच हा पदार्थ खूप आवडतो, त्यामुळे आठवड्यातून दोनदा तरी बनतोच असा डोसा. जर तुमच्या मुलांना खूपच गोड आवडत असेल तर मग मी ओट्सचा शिरा आणि रव्याचा शिरा विदाऊट शुगर कसा बनवायचा याची रेसिपीची लिंक पण तुमच्यासोबत डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, ती पण नक्की बघा आणि मुलांना खायला द्या. आणि डोसा पण कसा बनतो आहे, आवडतो की नाही मुलांना हे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक पण करा, कमेंट पण करा. Thank you.